नमस्कार मैत्रिणींनो, मी स्मिता Kavy Ovi चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत मंगळागौरीचे कार्यक्रम, ज्यामध्ये श्रावणामध्ये श्रावण चालू झालेला आहे आणि आमच्या पेणमध्ये एक भव्य श्राव श्रावण सरी नृत्य स्पर्धा दोन हजार तेवीस होती. ते राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी पेण तालुका व पेण शहरातील आयोजित श्राव श्रावणी सर सरी नृत्य स्पर्धेत त्या ह्या महिलांनी भाग घेतलेला आहे. जे आमच्या शेजारीच वहिनी राहतात, गोडेली वहिनी, त्यांच्या ग्रुपनी घेतलेला आहे. त्यांच्या ग्रुपचं नाव होतं आरोग्य भारती योगा ग्रुप. त्या सामान्य स्त्रिया असून म्हणजे कधीही कधीही त्यांनी मंगळागौरीच्या कोणत्याच कार्यक्रमामध्ये भाग घेतलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचं खेळसुद्धा मंगळागौरीचे कधी बघितले नाहीत. ते त्यांनी स्वतःनी नृत्य बसून कोणतेही बाहेरचं कोणी नृत्य शिकवणारं नसताना आणि सामान्य स्त्री कशी उभी राहून त्याच्यातनं क्रमांक येणं खूप गरजेचं, खूप मेहनतीचं, प्रोत्साहनाचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यांच्याबद्दल थोडी आपण माहिती पुढेही सुद्धा घेणारच आहोत. ह्या मंगळागौरीच्या गाण्यांमध्ये शेवट शेवटला त्यांचे योगाचे स्टेप सुद्धा दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने बसवले ते सुद्धा बघा.
गौरी मंदी गवार बाई मंगळा गवार.
सुपल्या सुपाला घागरी हे सुप पुण्याग बंदराचं, हे सुप पुण्याग बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं, हे सुप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप पुण्याग घराचं, हे सुप पुण्याग घराचं, हे सुप पाटलाच्या घराचं, हे सुप पाटलाच्या घराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हलवा हलवा गणेश देवा, हलवा हलवा गणेश देवा, हलवा हलवा गणेश देवा, हलवा हलवा गणेश देवा. माझा देव माझा देव मानिला मानिला, करीन तुझी सेवा. माझा देव माझा देव मानिला मानिला, करीन तुझी सेवा.
आज बाई पुण्याची तारीख तारीख, नवरा निघाला बारीक. आज बाई पुण्याची तारीख तारीख, इथे त्यांनी योगा करून स्टेप दाखवलेल्या आहेत. या सर्व महिला गृहिणी आहेत आणि त्यांचा तृतीय नंबर इथे आला. दहा मिनिटाचंच गाणं होतं, त्यामध्ये यांना सर्व त्यांचं स्वतःची कला दाखवायची होती. त्यांनी शेवटला ज्या योगाच्या स्टेप दाखवल्या त्या खूपच सुंदर आणि अप्रतिम होतं. गाणं सुद्धा खूप छानच होतं. त्या जिंकल्यानंतर त्यांचं जे जल्लोष आणि त्यांना जे मिळालेले गिफ्ट त्याच्यातनं त्यांचा आनंद, कारण की सामान्य स्त्री जेव्हा सा त्याच्यातनं तिला काही साध्य होतं तेव्हा तिचा जो आनंद असतो तो गगनाला मावत मावत नाही. तसंच ह्या आणि ह्या दहा बारा दिवसात बसवल्यामुळे आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं बाहेरचं कोणी नाच शिकवण्याला आलं नव्हतं, त्यांनी स्वतःचं कसं छान असं गाणं बसवलं होतं. हे ह्या कार्यक्रमातील पहिलाच गाणं त्यांचं होतं, त्यामुळे अजून त्यांना धगधगी होतीच की बाकीचे सुद्धा कसे करणार हे सुद्धा त्यांना माहिती नव्हतं. तरीसुद्धा खूप छान यांनी बसवून आणि करून त्यांना त्यांनी नंबर आणलंच. आता ह्या त्यांचा नंबर आल्यामुळे सगळेजण त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करतातच आणि त्यांना तिथे प्रमाणपत्रक मिळाले. आणखीन त्यांना त्यां तिथे जे का म्हणजे त्यांनी कोणी गिफ्ट ठेवले होते ते सुद्धा त्यांना मिळाले. ह्या आमच्या शेजारच्या गोडेली वहिनी यांनीच म्हणजे माझ्या शेजारी राहतात, त्यांच्यामुळे मला हा व्हिडिओ मिळालेला आहेच. तसंच आता त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे डान्स चालू असताना त्यांच्या एका ग्रुपमधल्या मैत्रिणीचे म्हणजे बांगडी फुटली तरी पण त्यांनी त्यांचा डान्स चालू ठेवला असं, आणि त्यामुळे त्यांना इतक्या टाळ्यांचं गज म्हणजे नंतर जेव्हा त्यांचं सांगितलं त्या तिथल्या म्हणजे सांगणारे होते त्यांनी, तेव्हा टाळ्यांचं कडकडाट झालं की एवढं नृत्यामध्ये त्या गर्क होत्या की त्या काचा लागतील ह्याची सुद्धा त्यांनी पर्वा न करता तिथे त्यांनी तो गौरीचा डान्स केला केलेला आहे मंगळागौरीचा, आणि त्यात त्या विजेते झाले विजयी झालेल्या आहेतच.
आता ह्या गोडील वहिनी जे आहेत ते सर्वच कार्यक्रमामध्ये भाग घेतात. त्यांनी बऱ्याच कार्यक्रमामध्ये भाग घेऊन त्यांचे ते म्हणजे क्रमांक सुद्धा येतात. त्यांनी होम मिनिस्टरमध्ये भाग घेतलेला आहे. आता जिथं आमच्या इथं पेणमध्ये जे खाद्यपदार्थासाठी कार्यक्रम होतात वगैरे त्यातसुद्धा त्यांचा आत्ता प-, तृतीय नंबर आलेला आहे. तशा प्रकारे आता इथे सुद्धा त्यांचं म्हणजे जेव्हा त्यांना गिफ्ट मिळालं तेव्हा महिलांचं जल्लोष चालू आहे. इथे त्यांना प्रमाणपत्र मिळालेत आणि ते त्यांचं दाखवत आहेत कशा प्रकारे म्हणजे सामान्य. आता ह्या ह्याच्यामध्ये गाण्यां म्हणजे नृत्य स्पर्धा होती त्याच्यामध्ये साधारणतः दहा ते पंधरा पंधरा ग्रुप एकूण होते. त्याच्यामधनं त्या ह्या ग्रुपचं तृतीय नंबर आलेला आहे. आणि हे दहा मिनिटाचंच गाणं होतं, त्यातनं त्यांना त्यांचं कला दाखवण्याचे काम करायचं होतं. तुम्हाला हा मंगळागौरीचा नृत्य आवडला का? माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. एक कमेंट्स नक्की करा आणि लाईकसुद्धा नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडची बेल आयकन दाबायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ माझे बघत राहा. चला धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. सांगायचंच राहिलं की डान्स चालू असताना.